नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 10 ऑगस्ट 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती राहता या ठिकाणी आज आवक 13 क्विंटल, कमीत कमी दर 4395 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 4470 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4546 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.